नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत pik vima मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आली आहे. होय मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. सन दोन हजार चोवीसमधील प्रलंबित असलेला pik vima आता मंजूर करण्यात आला असून त्याद्वारे शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी शासनामार्फत एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आला आहे. हा जी आर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राज्यातील बाधित शेतकऱ्यांना एकूण दहा कोटी सव्वीस लाख पंच्याण्णव हजार शंभर रुपये इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठीचा हा जी आर महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. मित्रांनो, या जी आरमधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. नुकसानबाधित शेतकऱ्यांसाठी एकूण चार पीक विमा कंपन्यांमार्फत निधी मंजूर करून शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्या पीक विमा कंपनीचे नाव तुम्ही येथे बघू शकता, ज्यामध्ये भारतीय कृषी विमा company, Universal Sompo General Insurance Company, त्यानंतरची कंपनी आहे फ्युचर जनरल इन्शुरन्स कंपनी आणि बजाज जनरल इन्शुरन्स कंपनी. या एकूण चार पीक विमा कंपन्यांमार्फत एकूण रक्कम रुपये दहा कोटी सव्वीस लाख पंच्याण्णव हजार शंभर रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. आता ही रक्कम राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, सदर ही अपडेट मृगबहार सन दोन हजार चोवीस करिता असून त्याद्वारे शेतकऱ्यांना आता लवकरच विमा मिळणार आहे. धन्यवाद.